मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेमध्ये आज आपण असं बघणार आहोत. अधिराज आणि अधिराजच्या घरचे सर्वच जण शेतामध्ये काम करत असतात. तर अधिराजची आई तर अधिराजच्या आईकडे नित्याकडे लक्ष जातं. तर अधिराजची तर अधिराजची आई अधिराजला आवाज देत म्हणत असतो, अरे अधिराज बघ तरी कोण आलंय. तर अधि अधिराज बघतो तर तिथे नित्या आलेली असते. तर नित्या ही काष्टाची साडी घालून आली आलेली असते. तर नित्या अधिराजच्या जवळ जाते आणि म्हणत असते, बोल आता मी आली तुझ्या शेतात, काय काम करायचं ते. तर अधिराज म्हणत असतो, ज्या पावलाने आलीस ना त्याच वाट्याने तू परत जा, आता चालायचं कसं हे माहिती नाही, आली मोठी काम करायला असं म्हणत असतो. आणि काष्टा घातला म्हणजे कष्ट करायचे माहिती होतात असं नाही. नित्या म्हणत असते, मी इथे तुझी फिलॉसॉफी ऐकायला नाही आली, काय काम करायचं ते सांग. अधिराज नित्याला म्हणत असतो, मॅडम तुमचं कॅम्प्युटरवरचं काम नाही आहे ते एवढं सा सोपं शिकायला आणि करायला. तर नित्या म्हणत असते, हसतच म्हणत असते, ते केल्याशिवाय कसं कळणार. अधिराज म्हणत असतो, अहो मॅडम नुसती खुरपणी जरी केली ना तुम्ही तर तुमच्या हाताला खड्डे पडतील. तर नित्या म्हणत असते, पडू देत. तर अधिराज म्हणत असतो, तुम्हाला शांतपणाने सांगतो, हे तुमचं काम नाही, उगाच अडगेपणा करू नका. तर अधिराजची आई म्हणत असते, राजा तुला जमणार नाही की त्यांना जमणार नाही, त्या तर मनाची तयारी करून आल्यात ना, मग तू कशाला अडवतोस त्यांना. अधिराजचे वडील म्हणत असतात, तू तर म्हणत असतोस ना राजा, तुला शहरातल्या लोकांना हे काम जमत नाही ते काम जमत नाही, मग होऊन जाऊ दे की. तर नित्या म्हणत असते, I am ready असं म्हणत असते नित्या. तर अधिराज मात्र म्हणत असतो, बरं ठीक आहे, आजचा पहिलाच दिवस आहे तुमचा, तर तुम्ही लांबूनच बघा. पण नित्या मात्र ऐकत नसते. अधिराज हा पाहुणीला म्हणत असतो, ए पाहुणे दे त्यांना त्यां तुझं खुरपं. तर पाहुणी म्हणत असते, ही लागून कोण गेली, जेव्हा बघितलं तेव्हा जेव्हा मनात आलं तेव्हा आपल्या शेतामध्ये घुसणार. तर अधिराज मात्र तर अधिराजची आई म्हणत असते पाहुणीला दे म्हणून, आणि अधि अधिराजही म्हणत असतो. तर तर पाहुणी ही राग राग नित्याच्या पायापाशी ते खुरपं फेकून देत असते. तर अधिराज नित्याला म्हणत असतो, ठीक आहे तुमचा पहिलाच दिवस आहे, उचला खुरपं, तुम्हाला तण कसं काढायचं ते शिकवतो, चला माझ्या मागे मागे. तर अधिराजच्या मागे चालताना नित्याही खूप जोरात पडते. अधिराज हसतच म्हणत असतो, पहिल्याच दिवशी माती खाऊन साष्टांग नमस्कार घातलाय की चांगलंच आहे, उठा. अधिराज नित्याला उठवतो आणि आणि शेतातले काम शिकवत असतो. तर पुढील भागामध्ये पुढील भागामध्ये अधिराज हा नित्याला काम शिकवत असतो. तर असते, ही जर राज आणि माझ्यामध्ये अशीच राह येत राहिली तर एक दिवस माझ्या हातून तिचा दिवस तिचा माझ्या हातून जीव जाणार, एक दिवस कशाला, आजच तिचा माझ्या हातून जीव जाणार असं म्हणून तर पाहुणी ही डोंगरावरून नित्याच्या अंगावरती तारांचं सु तारांचा रोल हा नित्याच्या अंगावरती फेकून देतो. पण अधिराज मात्र नित्याला वाचवतो आणि गौरी असा आवाज देतो. तर नित्या म्हणत असते, तू मला गौरी असा आवाज का दिलास? तर अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्कीच शेअर करा.